नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात live Maharashtra.
The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने बिहारमधील महाबोधी बुद्धविहार यांचे मॅनेजमेंट बौद्धांच्या ताब्यात मिळावे या मागणीसाठी मागील वीस ते पंचवीस दिवसापासून वंदनीय भंतेजींच्या संघाच्या आंदोलन सुरू केले आहे. त्याला पाठिंबा देण्यासाठी Mohol येथे पूज्य भंतेजी बी सारीपुत्त यांच्या नेतृत्वाखाली धम्म रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बी सारीपुत्त भंतेजी म्हणाले की हिंदूंची मंदिरे हिंदूंच्या ताब्यात आहेत, मुस्लिमांच्या मशिदी मुस्लिमांच्या ताब्यात आहेत, मग बौद्धांचे महाबोधी बुद्धविहारच ब्राह्मण पंडितांच्या ताब्यात का, बौद्धांच्या ताब्यात का नाही, असा प्रश्न त्यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी अनेकांनी आपले मनोगत व्यक्त केले. या धम्म रॅलीसाठी सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चैत्य स्मारक बुद्धविहारातून त्रिशरण पंचशील घेऊन करण्यात आली. या धम्म रॅलीमध्ये Mohol तालुक्यातील उपासक, उपासिका, लहान मुले आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्रासाठी राजू साखरे, Mohol, सोलापूर.
पाहत रहा लाईव्ह महाराष्ट्र. महाराष्ट्राचा विकास देशाचा विकास.